हॅलो, नमस्कार सखींनो, उज्ज्वलाच किचन कट्ट्यामध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. हे बघा, आज आपण हा पदार्थ बनवणार आहोत. हे पहा, आपण आहे ना आता हिवाळ्यामुळे सूप बनवणार आहोत. हेल्दी असे सूपाचे भरपूर असे प्रकार असतात. तर आज मी तुम्हाला ज्वारीच्या पिठाचं सूप दाखवणार आहे. एकदम हेल्दी असं आहे. त्यासाठी लागणारं साहित्य पहा. हे 2 चमचे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, हा कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर, लसूण, काळी मिरी मी कुटून घेतलेली आहे पहा 3-4, पांढरे तीळ आणि चिली फ्लेक्स. तर हे पहा, मी प्रथम काय करणार आहे, हे 2 वाटी ज्वारीचं जे पीठ घेतलेलं आहे ना, त्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे. तर मी एकाच माणसापुरतं करणार आहे, त्यामुळे मी 2 चमचे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. पोहे खायचा चमचा आहे. व्यवस्थित गाठी न राहता कामा नये, एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर हे पहा, हे झालेलं आहे. त्याच्यामध्ये मीठ घालू, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता एक कांदा घेतलेला आहे आणि लसूण. प्रथम आपण लसूण बारीक चिरून घेऊया. असा उभा चिरून घेतलेला आहे आणि थोडासा असा दाबून घ्यायचा. जास्त बारीक बारीक तुकडे नाही करायचे आपल्याला. नंतर एक छोटा कांदा घेतलेला आहे. एकदम बारीक असा चिरून घ्यायचा आहे. एकदम टेस्टी असं हे सूप होतं. आपल्या शरीराला खूप गरजेचं असतं हिवाळ्यामध्ये सूप. कांदा पण चिरून झालेला आहे. आता मी कढई गरम करण्यासाठी ठेवते, तोपर्यंत कोथिंबीर चिरून घेऊया. हे पहा, कोथिंबीर पण चिरून झालेली आहे. तर हे पहा, कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्यात तेल घालू, थोडंसंच तेल घालायचं आहे, आपल्याला हेल्दी बनवायचं आहे. पोहे खायचा 1 चमचा तेल घातलेले आहे. तेल आता गरम होऊ देऊया. त्यात थोडीशी मोहरी, जिरं, जिरं जरा थोडं जास्तीच घाला, छान फ्लेवर येतो त्याने. आता लसूण घालूया.
त्यातच पांढरे तीळ घालायचे, त्यात कांदा घालायचा. छान असं बघा लसणाचा वास सुटलेला आहे. हे पहा, एखादी मिरची घालायची बारीक कट करून, तुम्हाला पाहिजे असेल तर. हे झालेलं आहे पहा. त्याच्यामध्ये थोडंसं आपण हळद घालू, धना पावडर घालायची आहे. आता आपण हे जे ज्वारीचं पीठ कालवून घेतलेलं आहे ना ते घालून घेऊ. सर्व मिळून एक ग्लासभर पाणी घातलेलं आहे. छान अशी आता उकळी येऊ द्यायची आहे. तर हे पहा, आपण आता त्याच्यात चिली फ्लेक्स घालणार आहोत. त्यात काळी मिरी घालणार आहोत. आणि कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर चवीला पण छान लागतं आणि दिसतं पण आपलं सूप एकदम भारी. तीळ पण जरूर घाला आपल्या ह्या सूपमध्ये. तेलामध्ये टाकले ना छान भाजून तळून निघतात आणि आपल्या शरीरासाठी, हाडांच्या मजबूतीसाठी तीळ हे खूप छान असतं, चांगलं असतं आपल्या आरोग्यासाठी. आपलं एकदम हेल्दी असं सूप आहे हे. तुम्हाला जर माझ्या या सूपाची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. म्हणजे सबस्क्राईब केलं तर तुम्हाला माझ्या रोजच्या रेसिपीचे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. हे पहा, आपलं सूप आता हे तयार झालेलं आहे. एक उकळी आली की बघा, उकळी आलेली आहे. तुम्ही एकदा जरूर करून पहा, आवडेल तुम्हाला. आपली सूपाची रेसिपी तयार. हे बघा, इतपत पातळ ठेवायचं सूप म्हटलं की. तर हे पहा, आपलं सूप तयार.